नमस्कार. सिनेमा किती रिलीज झाले दोन हजार तेवीसमध्ये याच्याचबद्दलची चर्चा या एपिसोडमध्ये मी करत आहे. आणि मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं जानेवारी महिन्याचा एपिसोड होता. तुम्ही जर या चॅनलवर जाऊन पाहिलं तर जानेवारी महिन्याचा एपिसोड तुम्ही नक्की पाहिला की जानेवारी महिन्यामध्ये किती सिनेमे रिलीज झाले होते. त्याच्यानंतर आता मी सांगणार आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये किती सिनेमे रिलीज झाले. मराठीबद्दल बोलतो मी, तर टोटल मराठी सात सिनेमे रिलीज झाले होते फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये. तर सगळ्यात पहिला सिनेमा जो रिलीज झाला होता तो गडद अंधार नावाचा हा सिनेमा होता. प्रज्ञेश कदम यांनी यांना दिग्दर्शन केलं होतं आणि नेहा महाजन, जय दुधाने, शुभांगी तांबळे, आकाश कुंभार, आरती शिंदे, चेतन मुळे, आस्था ठोंबरे नावाच्या या दिग्गज अभिनेत्यांनी, कलाकारांनी याच्यामध्ये रोल केला होता. आणि हा सिनेमा बऱ्यापैकी म्हणजे हा सिनेमा पाण्याखाली जाऊन बऱ्यापैकी शूट करण्यात आला होता. मला असं वाटतं की डायव्हिंग, वॉटर डायव्हिंगमधला हा पहिला मराठी सिनेमा असावा. या सिनेमाबद्दल खूप चर्चा पण झाल्या होत्या, कलाकार मोठे होते आणि सिनेमाही छान होता. मी पाहिला होता सिनेमा, गडद अंधार नावाचा सिनेमा. पण एक बिझनेसच्या बाबतीत म्हणाल की एक सो सो बिझनेस केलेला आहे ह्या सिनेमाने. हा सिनेमा कधी तुम्हाला पाहायला मिळाला तर नक्की बघा, उत्तम सिनेमा आहे. त्याच्यानंतर ज्या सिनेमाची खूप सारी अपेक्षा होती आपल्याला, तो सिनेमा जानेवारी फेब्रुवारी महिन्यात रिलीज झाला होता. सिनेमाचं नाव होतं जग्गू आणि ज्युलियट. हा मराठीतला one of the biggest budget cinema होता. याचं दिग्दर्शन केलं होतं famous D O P, famous cinematographer Mahesh Limaye यांनी याचं दिग्दर्शन केलं होतं. आणि तो सिनेमासुद्धा मोठ्या पडद्यावर आणि मोठ्या लेवलला शूट केला होता, मोठ्या बजेटला शूट केला होता. चित्रपटामध्ये अमय वाघ, वैदेही परशुरामीय, मनोज जोशी, प्रवीण तरडे, अविनाश नारकर सारखी दिग्गज स्टारकास्ट होते. पण आणि अजय अतुल यांचं संगीत होतं. तर हा सिनेमासुद्धा फारसा म्हणावा असा काही बिझनेस करू शकला नाही. अपेक्षा होती या सिनेमाकडनं, पण तो अपेक्षा भंग झाला असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण हा एक दिग्गज निर्मात्याकडनं हा सिनेमा निर्मित करण्यात आला होता. Thank you. पुढचा सिनेमा जो आला दोन हजार तेवीस फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्या सिनेमाचं नाव होतं ढिशक्याव. प्रीतम पाटील नावाच्या या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. आणि या सिनेमामध्ये प्रथमेश परब, संदीप पाठक आणि मेघा शिंदे नावाच्या एका सुंदर अभिनेत्रीचा रोल होता याच्यामध्ये. अप्रतिम सिनेमाचं त्यांनी मांडणी केली होती. बऱ्यापैकी छान सिनेमा होता, पण याही सिनेमाकडनं अपेक्षा जेवढी होती तेवढी अपेक्षा पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे ढिशक्यावला स्वतःच ढिशक्याव व्हावं लागलं आहे. पण ओव्हरऑल सिनेमा छान होता. त्याच्यानंतर जो पुढचा सिनेमा आला तो म्हणजे आलंय माझ्या राशीला. हाही एक दिग्गज क- दिग्दर्शकाकडनं, कलाकारांकडनं हा चित्रित झालेला सिनेमा आहे. अजित शिरोळे यांनी याचं दिग्दर्शन केलं होतं आणि याच्यामध्ये चिन्मय मांडलेकर, अलका कुबल, मोहन जोशी, निर्मिती सावंत याच्यामध्ये होत्या. आणि हाही सिनेमा तितकासा म्हणावा असा तो नाही चालला, पण सिनेमा खूप छान होता, कारण बारा राशींच्या बारा सवयी कशा असतात ह्या सिनेमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. धन्यवाद. तर यानंतर पुढचा सिनेमा जो आला होता तो टर्री नावाचा सिनेमा होता. टर्री टर्री महेश काळे यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. ललित प्रभाकर, गौरी नलावडे, योगेश डिंबळे, अनिल नगरकर, स शशांक दरणे, स्नेहा जोशी आणि राजेश ननावरे नावाच्या या दिग्गज कलाकारांनी सजलेला हा सिनेमा होता टर्री. पण टर्रीसुद्धा अगदी फर्री झाली, काही हरकत नाही आहे. टर्रीची अपेक्षा खूप होती, कारण ललितचा जो पोस्टर लुक होता तो खूप छान होता, पण त्याही सिनेमाने म्हणावा असा काही बिझनेस केलेला नाही. त्याच्यानंतर पुढचा सिनेमा आला तो म्हणजे घोडा. घोडा या सिनेमाने अनेक अवॉर्ड्स जिंकलेले आहेत. टी महेश नावाच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता आणि ललित कैलास वाघमारे, अर्चना महादेव, राहुल बेलापूरकर आणि वज्र पवार नावाच्या कलाकारांचा याच्यामध्ये समावेश होता. हाही सिनेमा फक्त असं वाटतं की हा फक्त कॉम्पिटिशन पुरता सिनेमा होता की काय, कारण तो तिथंच जास्त नावारूपाला आला असं मला ऐकायला मिळालं होतं. सिनेमाचा बिझनेस म्हणाल तर काही दिसला नाही बिझनेस. याच्यानंतर पुढचा सिनेमा जो आला तो रगील नावाचा सिनेमा आला होता. योगेश राकेश यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा होता. याच्यामध्ये सुद्धा प्रणव राव राणे, प्रेमा किरण भट, शिवानी कोठळे, प्रशांत बोधगिरे, अक्षय गवस आणि सुदर्शन बोडके नावाच्या कलाकारांचा समावेश होता या सिनेमामध्ये. याही सिनेमाने कुठे आला कुठे गेला काहीच कळलं नाही. रगील कुठे दिसलाच नाही मला, सॉरी, पण रगील नावाचा सिनेमा फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊन गेला होता. तर अशा प्रकारे आपल्याकडे हे सात सिनेमे रिलीज झाले होते फेब्रुवारी महिन्यामध्ये. त्यापैकी जर काही बिझनेस केला या सात सिनेमापैकी तर मग नक्कीच मला सांगायला आवडेल की त्यातल्या त्यात दोन सिनेमे जे क किमान कळले तरी, तो म्हणजे आलंय माझ्या राशीला आणि गडद अंधार नावाचा सिनेमा किमान कळला तरी हा सिनेमा येऊन गेला. तर या याच्यामध्ये कोणी हिट असं नव्हतं, पण त्यातल्या त्यात बऱ्यापैकी बिझनेस या दोन सिनेमाने केला अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कारण पुढचा एपिसोड जो येणार आहे तो येणार आहे की फेब्रुवारी झाला आता मार्च महिन्यामध्ये कुठले सिनेमे दोन हजार तेवीस मार्चमध्ये कुठले सिनेमे रिलीज झाले.